नमस्कार मैत्रिणींनो, Vidya and shrutika चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी आले आहे हडपसरमधील मूळचंद मिलमध्ये. संपूर्ण ॲड्रेस डिस्क्रिप्शनमध्ये दिला आहे. आज आपण येथील नवरात्री स्पेशल सुंदर साड्यांचं कलेक्शन पाहणार आहोत. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण पहा आणि माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे असेच छान छान व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील.
मूळचंद मिलमध्ये आपलं स्वागत आहे. मी आज तुम्हाला नवरात्रीचे वेगवेगळ्या व्हरायटी दाखवणार आहे. आहे लोटस पैठणी. त्याच्यामध्ये तुम्हाला वेगवेगळ्या व्हरायटीज आणि वेगवेगळे कलर्स भेटतील आणि प्रत्येकाची प्राइस वेगवेगळी आहे.
कलर एकदम फ्रेश आहे. तर
कलर ही राजहंस पैठणी आहे.
त्याची काय प्राइस आहे मॅम राजहंस पैठणीची?
राजहंस पैठणी ही 4430 ची तुम्हाला 2430 रुपयाला बसेल. ह्याच्यामध्ये 9 ते 10 कलर भेटतील तुम्हाला.
2400 तेच.
हे बघा कलर काय ह्याच्यातले. ह्याच्यामध्ये तुम्हाला डार्क कलरही भेटतील, लाईट कलर हवे असेल तर लाईट कलरही भेटेल जातील.
एकाच रेंजच्या आहेत ह्या राजहंस ना?
हो हो, हे राजहंसचे सगळे 2430 रुपयाला.
हो ना, छान आहे. तर एक ओपन करून दाखवता का मॅम?
हो, लाईट कलर आहे हा. हा पदर आहे
हो, रिच आहे एकदम.
आणि हा ब्लाउज पीस आणि ही बॉर्डर
मुनियाची बॉर्डर आली आहे त्याला छान असे.
सेल्फ मध्ये आलेला आहे. जर तुम्हाला ह्याच्यावरती कॉन्ट्रास्ट वगैरे करायचं असेल तर तुम्ही कॉन्ट्रास्टही करू शकता.
हो, फॅब्रिक एकदम सॉफ्ट आहे आणि
एकदम सॉफ्ट आहे. तू काय करते? साडी पूर्ण ऑल ओव्हर बुट्टी आहे.
हो.
बॉर्डर वरती खाली दोन्ही सेम मध्ये आहे. जास्त बॉर्डर मोठीही नाही, छोटीही नाही.
हो, छान आहे. आणि तुम्हाला ह्याच्यातले डार्क पण कलर भेटतील आणि फेंट पण.
ही अशी खाली बॉर्डर येते मोठी वाली, वरती छोटी बॉर्डर आहे.
महालक्ष्मी.
हा पदर आहे, हा ब्लाऊज पीस. साडी ही तुम्हाला पूर्ण ऑल ओव्हर बुट्टीमध्ये भेट, ऑल ओव्हर बुट्टी आहे साडीला.
हो,
ब्लाऊज पण कॉन्ट्रास्ट मध्ये आहे आणि हा बॉर्डर आहे ब्लाऊजला छानपैकी.
छान आहे, कॉन्ट्रास्ट आले,
साडी लाईट वेट आहे आणि दिसायलाही खूप सुंदर आहे. फॅन्सी येते आणि काठपदर पण येते. त्याच्यातले हे कलरच्या वेगवेगळ्या डिझाईन आहेत, कलर्स आहेत.
छान कलर आहेत आणि त्याच्यात आणि वेगळं काहीतरी आपण पैठणीची बॉर्डर सारखंच पाहतो, पण हे वेगळं आहे, डिसेंट आहे एकदम.
डिसेंट आहे का?
बॉर्डर पाहू शकता, छान. आणि प्रत्येक साडीवरची बॉर्डर तुम्हाला वेगळी पाहायला मिळणार आहे. ह्या साडीची प्राइस काय आहे मॅम?
ह्या साडीची प्राइस आहे 6080ची 3080 ला आहे. आणि हे जे समोरचे पॅटर्न आहे ते कमी रेंजमध्ये आलेले आहे. ती 3850ची 1850 ला आहे.
1800 पण, म्हणजे प्रत्येक साडीची प्राइस वेगळी असणार.
वेगवेगळे प्राइस वेगवेगळे आहेत.
छान आहे. हे येलो कलरची ओपन करून दाखवते का मॅम?
कलर खूप छान आहे हा. आणि साडी पूर्ण अशी वेलानी भरलेली आहे. साडी खूप लाईट वेट आहे. कलर कॉम्बिनेशन मस्त आहे. हे बघा, हा पदर आहे आणि हा ब्लाऊज कॉन्ट्रास्ट नाहीये, सेल्फ मध्ये आहे. ह्याच्यावरती तुम्ही कॉन्ट्रास्टही करू शकता. साडी अगदी लाईट वेट मस्त आहे.
हो, विथ गोंडे पण आहेत छान असे.
हा पदर आणि हा ब्लाऊज. आणि साडी पूर्ण ऑल डिझाईन शेवटपर्यंत अशी वेलानी भरली.
हो, छान आहे,
साडी खूप लाईट वेट आणि सुंदर मस्त आहे. ह्याच्यामध्ये तुम्हाला 5 ते 6 कलर भेटून जातील.
छान आहे.
हे पण आता आलेलं आहे मस्त कटवर्क बॉर्डर आहे. त्याचा पण मटेरियल खूप सॉफ्ट आहे. त्याच्यामध्ये पण तुम्हाला कलर वेगवेगळे कलर भेटतील. हा पदर आहे आणि प्लेन ब्लाऊज पीस आणि त्याला बॉर्डर आहे.
ब्लाऊज प्लेन आहे,
ब्लाऊजला पण पूर्ण कटवर्क स्टोन मध्ये डिझाईन वगैरे आहे.
कटवर्क मध्ये
त्याला ब्लाऊजला असा बॅक आणि फ्रंटचा डिझाईन पण आहे.
डिझायनर ब्लाऊज आहे, छान आहे. डिझायनर ब्लाऊज आलाय त्याच्यावरती.
डिझाईन. साडी पूर्ण अशी ऑल ओव्हर बुट्टी आहे आणि असं कटवर्क बॉर्डर स्टोन वगैरे आहे.
हो, बॉर्डर अशी कटवर्क मध्ये आलेली आहे, छान आहे. आणि स्टोन वर्क आहे त्याच्यावरती.
प्राइस काय मॅम ह्या साडीची?
ही साडी तुम्हाला 3350, 1530 रुपयाला बसते.
1530 रुपये. पोस्टर पीस आहे.
प्लस तुम्हाला त्याच्यामध्ये डिझायनर ब्लाऊज येतो.
हो,
त्याच्यामधले कलर
पोस्टर पीस आहे, पाहू शकता आपण वेअर केल्यानंतर.
हे घ्या, त्यातले कलर चार्ट.
छान कलर आहे,
एवढे कलर भेटतील.
छान आहेत, फ्रेश कलर आहेत आणि डार्क एकदम.
तर नवीन पॅटर्न आलेला आहे ऑर्गेन्झामध्ये. पूर्ण साडी अशी ऑल ओव्हर भरलेली आहे. हा पदर आहे, हा ब्लाऊज पीस आहे, प्लस त्याला परत हा डिझायनरचा पण ब्लाऊज आलेला आहे. तुम्हाला दोन ब्लाऊज आहेत,
दोन ब्लाऊज आहेत का ह्याच्यात? आरी वर्कचा एक आणि
आरीवर्कचा एक आहे आणि असा एक सिंपल ब्लाऊज तो पण आहे.
हो, साडीतला एक आहे आणि आरी वर्क एक आहे. त्याची बॅकची डिझाईन दाखवता का?
त्याच्यामध्ये असे तीन कलर आहेत आणि डिझाईन पण त्याच्यामध्ये तुम्हाला वेगवेगळे डिझाईन भेटतील. अशी बुट्टीवाली भेटेल. हे बघा, हे डिझाईन.
बॅकची फ्रंटची डिझाईन आहे.
हे बघा, हे पाठीमागचा गळा आणि हा पुढचा, आणि हे असे स्लीव्हला डिझाईन.
हो,
साडी खूप सुंदर आहे, लाईट वेट आहे,
आणि कलर पण छान आहे त्याच्यात,
कलर छान आहेत आणि याच्यात तुम्हाला वेगवेगळे असे तीन डिझाईन भेटतील. कलरही सुंदर आहे.
पेस्टल कलर आहेत एकदम.
हे बघा, सगळे असे पेस्टल कलर आहेत. विशेष म्हणजे ह्याला कमी प्राइस मध्ये तुम्हाला दोन ब्लाऊज, आरीवर्कचा सुद्धा ब्लाऊज आलेला आहे.
प्राइस काय आहे मॅम ह्या साडीचे?
ह्या साडीची प्राइस आहे 4400ची, तुम्हाला फक्त 2400 रुपयाला भेटेल.
2400 रुपयात आरी वर्क ब्लाऊज, दोन ब्लाऊज येणार आहेत आपल्याला. आणि साडीचं फॅब्रिक पाहू शकताय, ऑर्गेन्झा फॅब्रिक आहे, छान आहे.
ही कमी प्राइस मध्ये साडी आलेली आहे. 1080ची तुम्हाला ही साडी फक्त 580 रुपयाला भेटेल.
फक्त 580.
हो, साडी अशी पूर्ण ऑल ओव्हर बुट्टी आहे, प्लेन बॉर्डर आहे साडीला, कॉपर मध्ये अशी बॉर्डर आलेली आहे साडीची. साडी ऑल ओव्हर भरलेली आहे. हा पदर आहे
लाइनिंगचा पदर आहे.
आणि हा ब्लाऊज पीस. ब्लाऊज सुद्धा तुम्हाला ह्याच्यामध्ये कॉन्ट्रास्ट आलेला आहे,
हो, आणि चेक्सचा ब्लाऊज पीस आहे, चेक्स विथ बुट्टी आहे.
बुट्टी आहे. साडी खूप सुंदर आहे. ह्याच्यामध्ये तुम्हाला भरपूर कलर्स वगैरे भेटून जातील.
आणि एकदम सिंपल आणि सोबर दिसणार आहे वेल काय.
कुणाला गिफ्ट वगैरे करण्यासाठी खूप साडी सुंदर आहे. द्यायला घ्यायला वगैरे साडी खूप छान आहे. हे बघा त्यातले हे कलर.
वाव, छान कलर आहेत, सुंदर आहे. एकदम कमी रेंजमध्ये सुंदर साडी देणे घेण्यासाठी, आता देवीला ओटी भरण्यासाठी.
देण्या घेण्यासाठी खूप छान. ओटी भरायला सुद्धा आहे.
हो.
त्याच्यामध्ये तुम्हाला कलर सुद्धा नवरात्रीचे 9 कलर सुद्धा भेटून जातील.
हो ना, ओटी भरण्यासाठी ही एकदम छान आहे देवीची दुर्गा साडी आहे, छान आहे.
हा. 1280 ची 680 रुपयाला साडी आहे. कॉन्ट्रास्ट मध्ये आलेली आहे साडी. त्याच्यामध्ये पण तुम्हाला 7 ते 8 कलर भेटतील.
फक्त 600 रुपये.
हो, फक्त 680 रुपयाला.
ये ऑफर में लगा
हा पदर आहे
680 सॉरी.
है, बहुत अच्छा पैटर्न है.
आणि हा गोंडे,
कौन सा ये सब ऑफर में है?
हाँ.
पदराला गोंडे वगैरे आहेत. कॉन्ट्रास्ट मध्ये ब्लाऊज आहे.
पिंक कलर ये बोल रही है ना, येलो या
हा ब्लाऊज आणि त्याला बॉर्डर.
हो, कॉन्ट्रास्ट मध्ये आले.
हो.
हो, ह्याचं मटेरियल पण खूप सॉफ्ट आहे,
आरी वर्क ब्लाउज है, अच्छा पैटर्न है
हो,
खूप
और वो
आणि बॉर्डर पण एकदम छान आहे.
सुंदर आहे. ह्याच्यामध्ये तुम्हाला वेगवेगळे बुट्टी पण
और थोड़ा कोई डिजाइन अलग पसंद आ रहा है।
नहीं, डिजाइन नहीं है आपको है ना, विदाउट ये वाला भी आएगा, विदाउट वर्क वाला.
भेटून जातील. हे बघा, आणि साडी ऑल ओव्हर बुट्टी भरलेली आहे.
उसको दो ब्लाउज है,
हो,
देण्या घेण्यासाठी पण ही साडी खूप
अंदर भी है एक और एक.
अच्छा, इसको दो ब्लाउज है।
सुंदर आहे.
हाँ,
अच्छा, बहुत अच्छा है वो फंक्शन में पहना।
ये देखो, ये वाला भी एक है और ये वाला भी है.
कलर्स डिझाईन वेगवेगळे भेटतील.
याच्यात किती कलर मिळतील?
ह्याच्यात पण तुम्हाला 7 ते 8 कलर भेटून जातील.
हो ना,
अच्छा, एक मिनट, ये भी साड़ी एक बार दिखाइए ना.
हाँ, दिखा.
छान आहेत.
हाँ,
रेंज उतना ही है.
ही पण पैठणी साडी आहे.
हाँ, 2400 का ही है.
इसका फैब्रिक थोड़ा अलग है ना?
हे बघा, ही पण साडी खूप सुंदर आहे.
नहीं, सेम है, लेकिन इसमें डिजाइन ज्यादा है, इसलिए वैसा लग रहा है.
ही साडी तुम्हाला
अच्छा, हाँ, फैब्रिक सेम है.
हाँ, ये देखो, ये
1050 फक्त 550 रुपयाला आहे.
फक्त 550 रुपये.
नहीं, ये वाला वाला ही है.
हे बघा, हा पदर आहे, पैठणीचा पदर आहे आणि हा blouse piece, plain blouse piece आणि त्याला बॉर्डर,
दूसरा कौन सा दिखाओ?
एक मुझे वापस एक साड़ी देखना था,
हो, चटई बॉर्डर आहे,
चटई बॉर्डर आहे. ह्याच्यात पण तुम्हाला 7 ते 8 कलर भेटतील आणि ह्या पण साडीला पूर्ण ऑल ओव्हर बुट्टी आहे.
वो देखिए दो कलर का दिखा था, पिंक के साथ पिंक ऑरेंज. हाँ,
छान आहे.
हे बघा कलर्स त्यातले. ह्या पण साड्या तुम्हाला देण्या घेण्यासाठी किंवा देवीची ओटी भरायला वगैरे खूप सुंदर साड्या आहेत.
अच्छा, ये कितने का है? ये भी, ये तो 26
हो, छान कलेक्शन आहे एकदम.
ना.
देवीची ओटी भरायला एकदम छान आणि सगळे कलर भेटून जातील तुम्हाला ह्याच्यात नवरात्रात.
देवीची ओटी कमी सुंदर, खूप सुंदर साडी आहे.
हो, आणि पैठणीची बॉर्डर आहे, चटई बॉर्डर, ऑल ओव्हर बुट्टी असणार आहे.
ये भी पैटर्न
फॅब्रिक पण एकदम सॉफ्ट आहे.
ठीक है, देखेंगे और अलग पैटर्न
गोल्डन में दिखाओ या अलग पैटर्न?
हा पण पॅटर्न खूप सुंदर आलेला आहे, सिल्क पॅटर्न आहे.
नहीं, वो पैटर्न अलग गोल्डन में ही है।
गोल्डन ही चाहिए लेकिन सिर्फ पैटर्न अलग
मटेरियल खूप अगदी सॉफ्ट आहे.
लाइट भी चलेगा, नॉर्मल नॉर्मल भी चलेगा।
सॅटिन सिल्कचा पॅटर्न आहे हा. हा पदर येतो आणि हा ब्लाऊज पीस. आणि साडी ही पूर्ण अशी ऑल ओव्हर बुट्टी, ऑल ओव्हर डिझाईन साडीवरती पूर्ण वेलांची डिझाईन आहे.
ना।
येणार लगे.
एक साईडनी छोटी बॉर्डर आहे ना?
हो, एका साईडने वरची साईडने छोटी बॉर्डर आहे, खालची मोठी बॉर्डर आहे आणि साडी पूर्ण ऑल ओव्हर डिझाईन आहे.
हा,
त्याच्यामध्ये तुम्हाला 5 ते 6 कलर भेटून जातील.
गोल्डन में
3680 ची 1680 रुपयाला साडी आहे.
1680. छान आहे, सिल्क मध्ये आहे.
आणि हो, पूर्ण सिल्क मध्ये आहे. हे बघा.
एकदम अंगाला चुपून चापून.
चोपून चापून बसती साडी.
छान आहे,
हाँ, ऐसा टाइप
त्यातले कलर चार्ट.
छान कलर आहे.
तुम्हाला सणालाही सुद्धा साडी खूप सुंदर आहे, मस्त वाटते साडी.
हो, छान आहे. कलर पण फ्रेश आहेत आणि एकदम छान कलर आहेत.
वो नीचे का
वो लेके जा।
आपल्याकडे लोटसचा पॅटर्न हा ऑर्गेन्झा मध्ये सुद्धा आलेला आहे.
ये पहन सकते हैं, वो टिश्यू वाला नहीं। देखो, बहुत अच्छा लगेगा.
ह्याच्यात पण तुम्हाला लाईट कलर भेटून जातील कलर चार्ट ह्यातले.
ऑर्गेन्झा फॅब्रिक आहे का हे?
ऑर्गेन्झा फॅब्रिक आहे हा.
2 मिनट मैं स्टेज लेके
ओपन करून दाखव ना मॅम.
ये अच्छा लगा।
आती हूँ.
हाँ,
टिश्यू ऑर्गेन्झा आलेला आहे.
दीदी, वो डिजाइन और ये डिजाइन, दो डिजाइन है इसमें.
हाँ,
टिश्यू मध्ये आलेला आहे हा असा
हाँ,
हो,
लोटस. आणि हा ब्लाऊज पीस आहे, कॉन्ट्रास्ट मध्ये येतो.
कॉन्ट्रास्ट आहे.
आणि ही साडी 3380 ची तुम्हाला फक्त 1380 रुपयाला बसेल.
1380. ऑर्गेन्झा फॅब्रिक आहे,
साडी खूप लाईट वेट आहे. ह्याच्यामध्ये तुम्हाला असे 5-6 कलर भेटून जातील. आणि लोटस मध्ये हा एक पॅटर्न आलेला आहे लाइनिंगचा काठपदर. ह्याच्यात पण तुम्हाला सगळे लाईट कलर भेटून जातील. लाइनिंग मध्ये आलेला आहे पॅटर्न, हे पण कॉन्ट्रास्ट आहे. हे बघा, हा पदर आहे
ये सब ब्लाउज है।
ये सब.
आणि हा ब्लाऊज पीस कॉन्ट्रास्ट मध्ये.
कॉन्ट्रास्ट
ह्याच्यामध्ये पण तुम्हाला पेस्टल कलर भेटून जातील.
लाइनिंग मध्ये आहे ना?
हो, लाइनिंग मध्ये आहे.
लो
आणि ही साडी 3680 ची तुम्हाला फक्त 1680 रुपयाला.
हाँ,
हे बघा, ह्यातले हे कलर चार्ट
1680 रुपयाला.
अच्छा, पैठनी में देखना है थोड़ा लाइट
लोटस पैठणी लाइनिंग मध्ये आली आहे. वेगळं काहीतरी. आपण बुट्टीची तर दरवेळेस वेअर करतो.
घेतो. हे लाइनिंग मध्ये खूप छान आलेलं आहे आणि कलरचे पण कलर लाईट कलर आलेले आहेत.
हो,
डिसेंट कलर आहे सगळ्या ह्याच्यामधले, वेगवेगळे कलर आहेत.
छान. हो, छान आहेत एकदम.
है बोल रही थी.
नक्की एकदा शॉपला विजिट करा, मूळचंद मिल हडपसर शाखेला.
नहीं, सुबह तो तो अभी
नवरात्री स्पेशल एकदम छान कलेक्शन आले.
आप क्यों नहीं?
कलांजली पैठणी आहे ही.
वो नहीं देख पाएंगे.
ही पैठणी 4100 रुपयाची तुम्हाला 2100 रुपयाला बसते.
दूसरी को देखूं तब ज्यादा समझ में आता है.
2100 रुपये.
हो, सेल्फ मध्ये कलांजली पैठणी आहे.
सेल्फमध्ये आहे ना?
हा पदर आहे आणि हा ब्लाउज पीस.
और सॉफ्ट है कपड़ा.
रनिंग मध्येच आहे ब्लाऊज पीस.
हो, कलांजली पैठणी ना. आणि साडी ऑल ओव्हर बुट्टी आहे.
पिन करू का?
काल त्याला विसत केला नाही, परत नाही काय.
हो, छान आहे.
नाही, आता घेत.
त्यातलं हे कलर चार्ट, डिझाईन पण सुंदर आहे याच्यावरची.
हो.
सिंपल सोबर काहीतरी वेगळी.
बुट्टी पण डिसेंट आहे.
प्रत्येक वेळेस पाना फुलांची आरती करते, त्यावेळेस काहीतरी वेगळी बॉर्डर असे आलेले आहे.
चटई बॉर्डर आहे.
बॉर्डर आहे.
मार ना आणि तुझे.
आपण एक पॅटर्न नवीन आलेला आहे, डिझायनर ब्लाउज वर्क असलेला. ही पण 4150 रुपयाची तुम्हाला 2150 रुपयाला बसेल.
व्यवस्थित लाव, इकडे या साईडला लाव.
त्याच्यात पण तुम्हाला 5-6 कलर भेटेल.
2100?
2150.
2150. ओपन करून दाखवता का मॅम?
मेकअप वगैरह है ना, ज्वेलरी मेकअप आए तो बहुत
आरी वर्कचा ब्लाऊज आलाय ना त्याच्यावर?
आरीवर्कचा ब्लाऊज आहे.
गोल्डन में चलेगा. हाँ.
हा भाग बॅक नेकला येतो आणि हे स्लीव्हजला.
हो.
ह्याच्यामध्ये पण तुम्हाला 7 ते 8 कलर भेटून जातील.
अच्छा है, वगैरह है ना मैचिंग, बहुत अच्छा लगेगा.
छान आहे.
ही पण साडी 6130 ची तुम्हाला 3130 ला बसेल. खूप सुंदर साडी आणि मटेरियल पण अगदी सॉफ्ट आहे. साऊथ इंडियन पॅटर्न येते. साडी अगदी लाईट वेट आहे. हा पदर आहे आणि हा ब्लाउज पीस.
ऐक ना, जा ना प्रसाद, बाहेर जा ना प्रसाद.
बॉर्डर दोन्हीकडे सेम आहे.
हो.
त्याच्यामध्ये तुम्हाला वेगवेगळे डिझाईन्स, कलर, 4 ते 5 कलर भेटून जातील.
ठीक आहे, टाक ना बाहेर जा, घेतो टाक. सकाळ सकाळ नाही, नंतर दुपारी तू करतो. ठीक आहे, तोपर्यंत त्याला घेऊन
हे बघा, ही एक डिझाईन, कलर.
उठा.
छान कलर आहे ते एकदम.
कलर खूप छान आहे. लाईट कलर आहे, डार्क कलर.
नहीं कलर है, एक दो.
मटेरियल एकदम खूप सुंदर.
आणि प्राइस काय आहे मॅम?
ही तुम्हाला 6130 ची 3130 ला बसेल.
3130.
बेबी पिंक और ये पिस्ता कलर.
छान आहे. साऊथ इंडियन मध्येच आली आहे ना?
साऊथ इंडियन मध्ये टिश्यू.
छान.
हाँ, ब्लाउज भी भारी लगा.
बॉर्डर कॉन्ट्रास्ट असणार आहे छान असे. ब्लाऊज पण कॉन्ट्रास्टच आहे ना मॅम ह्याला ब्रॉकेटचा?
हा ब्लाऊज कॉन्ट्रास्ट आहे. हा पदर आहे आणि हा ब्लाऊज कॉन्ट्रास्ट.
ऐक ना, लावून घ्यावा टाकलं.
हो, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पण असणार आहे. छान आहे.
हाँ,
कांजीवरम पैठणी 4600ची 2600ला.
कॉन्ट्रास्ट बॉर्डर आहे.
कॉन्ट्रास्ट बॉर्डर आहे. खालची बॉर्डर मोठी येते, वरची थोडीशी लहान येते.
वो वाला शॉप है, छोटा वाला, वो बाजू में मिलेगा.
हा पदर आहे आणि हा कॉन्ट्रास्ट मध्ये ब्लाउज पीस.
इसका भी लीडर करके जाना.
साडी पूर्ण ऑल ओव्हर बुट्टीनी भरली आहे.
हाँ, नहीं, बहुत सारा है हम दोनों का और भी
हो, बुट्टी पण डिसेंट आहे.
हो,
एक साथ
आपण प्रत्येक साडीवर रुद्राक्ष बुट्टी हे पाहतो, एकदम छान आहे.
एक साथ करने.
पर आगे
त्याच्यामध्ये तुम्हाला लाईट कलरही भेटतील आणि डार्कही भेटतील.
ये वाला चलो, मैं ये रखती हूँ साइड में, आप
बुट्टी पाहू शकता आपण.
अच्छा, ये वहां रखेंगे.
लेके. नहीं, ये भी रखती हूँ आपको कुछ. हाँ, मैं चलो दिखा के ऊपर जाके आओ.
त्यातले कलर चार्ट कॉम्बिनेशन खूप सुंदर आहे. याचा डिसेंट कॉम्बिनेशन आहे
हो
पैठणी ऊपर देखेंगे.
वेगवेगळे. हे बघा, हा पण कलर कॉम्बिनेशन खूप छान आहे.
4000 से आगे ऊपर है.
कॉम्बिनेशन खूप छान आहे. बॉर्डर कलर कॉम्बिनेशन बघा, वेगळं काहीतरी डिसेंट आहे, छान.
हो.
लाईट कलरही आहे त्याच्यामध्ये, डार्क कलर सुद्धा आहेत.
आणि प्रत्येक साडीची बॉर्डर पाहू शकता आपण, वेगळी बॉर्डर आहे.
प्राइस पण प्रत्येक साडीची वेगवेगळी.
काय प्राइस आहे मॅम?
त्या साडीची तुम्हाला 6150 ची 3150 ला आहे.
नहीं, उतना लाइट शेड नहीं है.
आणि ही जी साडी आहे 4450 ची 2450 ला. आणि ही आहे 4600 ची 2600 ला.
2600. म्हणजे प्रत्येक साडीची प्राइस पण वेगळी.
प्रत्येक साडीची प्राइस वेगवेगळी आहे. ह्याचा कलर कॉम्बिनेशन खूप छान आहे, डिसेंट आहे अगदी. हे बघा,
छान आहे.
ब्लाउज पीस. साडी पूर्ण ऑल ओव्हर बुट्टीने भरली आहे.
कॉन्ट्रास्ट आहे ब्लाऊज पण, ऑल ओव्हर बुटी आहे, छान आहे. नवरात्री स्पेशल एकदम छान कलेक्शन आले शॉपमध्ये.